Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी: नरसिंह विद्यालयात तब्बल पन्नास वर्षांनी भरला पुन्हा दहावीचा वर्ग. आंबेगाव तालुक्यातील रांजणी गावात रयत शिक्षण संस्थेच्या नरसिंह विद्यालयात तब्बल पन्नास वर्षांनी पुन्हा दहावीचा वर्ग भरला. तीच शाळा, तोच वर्ग, तेच विद्यार्थी विद्यार्थिनी आणि विशेष म्हणजे तेच वर्ग शिक्षक पुन्हा एकत्र दिसले. एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरच्या बॅचचे विद्यार्थी पन्नास वर्षांनी एकत्र येऊन सुखदुःखाच्या गप्पांमध्ये रमलेले दिसले. रांजणी येथील नरसिंह विद्यालयात एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तर सालचे इयत्ता दहावीचे विद्यार्थी विद्यार्थिनी सुवर्ण महोत्सवी स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने पुन्हा एकत्र आले. त्यावेळी त्यावेळी रांजणी येथील नरसिंह विद्यालयात शिक्षण घेण्यासाठी शेजारील वळती, नागापूर, जाधववाडी, मांजरवाडी, थोरांदळे या गावांमधील विद्यार्थी येत होते. तब्बल पन्नास वर्षांनंतर हे विद्यार्थी विद्यार्थिनी पुन्हा एकत्र आले. सकाळी शाळेची घंटा खणखणली.
विश्राम.
त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी एकत्रित परिपाठ केला. आपापल्या जागी ते स्थानापन्न झाले. सरस्वती गणेश पूजन झाल्यानंतर रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नरसिंह विद्यालयाचे प्राचार्य निलेश बानखिले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी माजी वर्ग शिक्षक B D Zaware, B G Jadhav, D L Kasbe यांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला. हा आगळावेगळा सोहळा अनेकांनी आपल्या मोबाईल फोनमध्ये टिपून साठवून ठेवला. या बॅ या बॅचच्या विद्यार्थ्यांचे अनेक कुटुंबातील नातेवाईक यावेळी उपस्थित होते. एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तर साली नरसिंह विद्यालयातील इयत्ता दहावीच्या बॅचमध्ये एकसष्ट विद्यार्थ्यांचा पट होता. त्यापैकी बहुतांशी विद्यार्थी या मेळाव्याला आवर्जून उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांनी मानाचा फेटा परिधान केला होता. माजी विद्यार्थ्यांना एकत्र करण्यासाठी निवृत्ती भोर, देवराम भोर, भीमाजी मिंडे, बबन मुळे, विलास भोर, गोविंद बोराडे, रामदास जाधव, जयसिंग आजाब आदी माजी विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीपत मुळे यांनी केले. प्राचार्य निलेश बाणखेले यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन भगवान भोर सर यांनी केले, तर शेवटी आभार देवराम भोर यांनी मानले.
आपण या ठिकाणी सकाळपासून उपस्थित आहात, ही उपस्थिती लक्षणीय आहे. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे चौसष्ट विद्यार्थ्यांचा पट होता आणि आज माझ्या मते की जवळपास साठ विद्यार्थी एकाहत्तर पट होता आणि जवळपास आज साठ ते चौसष्ट विद्यार्थी आपल्या सपत्नीक आणि आपल्या सह यजमानांसह, म्हणजे जे विद्यार्थिनी होत्या ज्या गावच्या मुली म्हणून परगावी गेल्या आणि जी गावची मुलं आहेत ती इथं आहेत, त्यांच्या पत्नीक आपण या ठिकाणी उपस्थित आहात. हा खरा सुवर्ण क्षण आहे आणि हे सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी पन्नास वर्षासाठी आपल्याला एकत्र आणण्यासाठी ज्या ज्या माध्यमातून ही खरं तर आयोजकांनी हे सुवर्ण क्षण वेच की आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे.
One two three.